नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात अंडा मसाला. त्यासाठी इथे मी अंडी घेतली आहेत. आता यामध्ये पाणी घालून मी आता अंडी उकडण्यासाठी ठेवते. अंडी उकडतायत तोपर्यंत मसाला करून घेऊयात. एक चमचा तेल घालून घेतला आहे कढईमध्ये. आता यामध्ये दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत ते घालून घेते व टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये दोन तीन इंच साधारण आल्याचा तुकडा बारीक चिरून टाकला आहे, सात आठ लसूण पाकळ्या टाकल्या आहेत आणि थोडे काजूचे तुकडे टाकले आहेत. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेते. मिक्स करून घेऊन आता यावर झाकण ठेवून देणार आहे. इथे तुम्ही बघू शकता साधारण पाच मिनटं मी झाकण ठेवून शिजवून घेतला आहे. टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजला आहे. आता हे मिश्रण थंड करून घेतलं आहे व मिश मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये काटा चमचाने असं टोचून घेऊन त्यामध्ये घालून घेते व थोडीशी फ्राय करून घ्यायची आहेत. यावर थोडीशी मिरची पावडर घालून घेतली आहे, हळद आणि थोडंसं मीठ घालून घेतलं आहे व हे व्यवस्थित आता फ्राय करून घ्यायचे आहेत अंडी. खूप जास्त फ्राय नाही केली आहेत, हलकाशी फ्राय करून घेतली आहेत. आता अंडी काढून घेते. पुन्हा आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. आता यामध्ये दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, चार काळी मिरी घालून घेते. पाव चमचा जिरं घालून घेते आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालून घेते व कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा छान मी मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धनापूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा गरम मसाला घालून घेतला आहे व आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे व साधारण मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. मिनिटभर परतून घेतल्यानंतर आता यामध्ये मी साधारण एक मोठा चमचा एवढं पाणी घालून घेते व पाणी आटल्या जाईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर यामध्ये जे आपण पेस्ट बनवून घेतली आहे टोमॅटो, आलं, लसूण आणि काजूची, ती घालून घ्यायची आहे.
आता ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि याला तेल सुटेपर्यंत मसाल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे मी तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं आहे व या ग्रेव्हीमध्ये घातलं आहे. आता आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कशी हवी तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी उकळी आल्यानंतर दो हिरवी मिरची घालून घेतली आहे दोन तुकडे करून. त्यानंतर आपण जी अंडी परतून घेतली होती ती घालून घेते व आता यावर झाकण ठेवून साधारण पाच मिनटं शिजवून घेणार आहे. इथे मी पाच मिनटं शिजवून घेतलं आहे. आता हलवून घेते. आता यामध्ये अजून थोडा जास्त रस्सा वाटतोय मला, पातळ वाटतोय, त्यामुळे मी थोडं अजून झाकण न ठेवता पाच मिनटं शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. पुन्हा एकदा हलवून घेऊन वरती आता कोथिंबीर घालून घेते. आपला अंडा मसाला तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे एकदा करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.